Mahayuti सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रात व्यापारी आणि बांधकाम व्यवसायासाठी अनुकूल वातावरण तयार झालं. व्यवहारामध्ये पारदर्शकता येऊन खरेदी विक्री आणि विक्रीच्या व्यवहारांमध्येही मोठ्या प्रमाणात वाढ झाली. महागाईचा दर कमी झाला आणि स्वस्त दरातील घरांची उपलब्धता वाढली असल्याचं भाजपाचे प्रचारप्रमुख Ravindra Chavan यांनी म्हटलंय. महायुतीच्या काळामध्ये स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून विक्रमी महसूल जमा झाला. मविआच्या काळात केवळ 28 हजार कोटींचा महसूल या माध्यमातून जमा होत होता. तर उत्तम प्रशासन आणि पारदर्शकतेमुळे महायुतीच्या काळामध्ये 51 हजार कोटींपेक्षा जास्त महसूल जमा झाला असल्याचंही चव्हाण यांनी म्हटलं. या आकडेवरून स्पष्ट होतं की महायुतीच्या काळामध्ये महाराष्ट्रात बांधकाम व्यवसाय आणि व्यापारी वर्गासाठी अनुकूल वातावरण राहिलंय आणि याचा फायदा सामान्य जनतेला देखील झालाय. तेव्हा अशा सर्वांगीण विकासासाठी यंदा देखील Mahayuti सरकारलाच निवडून द्यावं असं आवाहन Ravindra Chavan यांनी केलंय.
महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आल्यानंतर व्यापाऱ्यांना आणि विशेष म्हणजे बांधकाम व्यवसायांसाठी अतिशय अनुकूल वातावरण हे निर्माण झालं. पारदर्शकता मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाली आणि बांधकाम व्यावसायिक आणि त्याचबरोबर घर खरेदी आणि विक्रीचे मोठ्या प्रमाणामध्ये व्यवहार व्हायला सुरुवात झाली. स्वस्त दरामध्ये घरं ही मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध व्हायला सुरुवात झाली. महागाईचा दरही त्यामध्ये कमी झाला. स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून महसूल हा महाराष्ट्रात जमा होत होता. महाविकास आघाडीच्या काळामध्ये हा फक्त 28,000 कोटी एवढाच होता.